सांगली जिल्ह्यातील निसर्ग फाउंडेशन लेंगरे या नोंदणीकृत सामाजिक संस्थेचे कार्यवाह सांगली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत नूतन कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीत सल्लागारपदी सुनील शिंदे पाटील, प्राध्यापक संजय ठिगळे, सहकार्यवाहपदी फिरोज शेख, सरचिटणीसपदी निवास कदम, समन्वयकपदी डॉक्टर शिवाजी गुजर, कार्याध्यक्षपदी नवनाथ सगरे सर यांची निवड करण्यात आली. सर्व नूतन पदाधिकारी यांना खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे aamdar suhasbabar यांच्या हस्ते निवडपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बाबर म्हणाले, सामाजिक क्षेत्रात सातत्याने सक्रिय असलेली निसर्ग फाउंडेशन संस्था ही तालुक्यातील सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करते. संस्थेने ग्रामीण भागात स्वर्गीय अनिल बाबर यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिका सुरू केली. पर्यावरण व स्वच्छ भारत अभियानात संस्थेचे कार्य उल्लेखनीय आहे. आज या संस्थेच्या नूतन पदाधिकारी निवडीमध्ये सामाजिक कामात नेहमी सक्रिय असलेल्या पदाधिकाऱ्यांची निवड केली. ही सर्व मंडळी संस्थेला प्रगतीपथावर पोहोचवतील आणि त्यांच्या माध्यमातून अभिनव उपक्रम व लोकहितार्थ कार्य घडेल असा मला विश्वास आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून कायम निसर्ग फाउंडेशनच्या मागे भक्कमपणे उभा आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी निसर्ग फाउंडेशनचे सचिव नानासाहेब मंडलिक, उपाध्यक्ष डॉक्टर वैशाली हजारे, अध्यक्ष नितीन चंदनशिवे, युवा नेते प्रकाश बागल, संस्थेचे खजिनदार भगवान जाधव, प्रकल्प संचालक प्रमोद भोसले, सदस्य सूरज मंडले, पूजा चंदनशिवे, जीवन धेंडे, अभि गायगवळे, प्रतीक्षा जाधव यांचेसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.